समस्त लेवा पाटीदार गुजर समाजाचे वार्षिक अधिवेशन दिनांक 1 नोव्हेंबर 2025 शनिवार रोजी सकाळी 10 वाजता प्रकाशा येथील सद्गुरू धर्मशाळा या ठिकाणी समस्त लेवा पाटीदार गुजर समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक पुरुषोत्तम पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या अधिवेशनात समाजहिताचे विविध ठराव मंजूर करण्यात आले. सर्वप्रथम मा अन्नपूर्णा स्वर्गीय अण्णासाहेब पी. के. पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून अधिवेशनाला सुरुवात झाली. समाजातील मृत झालेल्या समाजबांधव तसेच देशपातळीवर थोर दिवंगत व्यक्ती यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर गुजर समाजाचे भाट दादा बडोदा येथील रोहितभाई बारोट यांचे समाजाचे अध्यक्ष बापूसाहेब दीपकभाई पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी अधिवेशनात समाजाचे अध्यक्ष बापूसाहेब दीपकभाई पुरुषोत्तम पाटील, जयश्रीबेन उर्फ कांचनबेन पाटील, माधवीताई पाटील, मंगलाबेन चौधरी, कल्पना पाटील, उपाध्यक्ष सुनील पटेल, जगदीश पाटील, माधव पाटील, रवींद्र गुजर, दिलीप पटेल, सुनील पाटील, महेंद्रभाई पाटील, दीपकनाथ पाटील, डॉक्टर सतीश चौधरी, ॲडव्होकेट गोविंदभाई पाटील, सुभाष पाटील, डॉक्टर लतेश चौधरी, राकेश पाटील आदी व्यासपीठावर उपस्थित होते. प्रकाशा, तालुका शहादा येथे समस्त लेवा पाटीदार गुजर समाजाच्या वार्षिक अधिवेशनात समाजातील युवक युवतींनी विविध क्षेत्रात यश व प्रावीण्य संपादन केल्याबद्दल त्यांचा सत्कार समाजाचे अध्यक्ष बापूसाहेब दीपकभाई पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित कार्यकारिणी सदस्य व सत्कारार्थी उपस्थित होते.